तांडाजी.
आम्हाला शाळेत जायला रस्ता नाही. आम्हाला चिखलातून रस्ता शाळेत जावं लागतं. इथून तीन किलोमीटर शाळा आहे आमची.
हम्म.
आम्हाला सोय पाहिजे आणि जे पक्ष आम्हाला सोय करून देईन त्याच पक्षाला आम्ही मतदान करणार.
मग आतापर्यंत आपण बीजेपी सरकार कोण अपेक्षा ठेवला, त्यांनी पूर्ण केलं नाही. मग ह्यावेळेस बदल पाहिजे का?
हा, आम्हाला बदल पाहिजे. जे पक्ष आम्हाला बदल करून देईन त्याच पक्षाला आम्ही मतदान करणार.
मग रस्ता नसल्यामुळे तुमच्याकडे गाड्या येत नाहीत?
हा, आम दो एक किलोमीटर चलत जावं लागतं, मग तिथून पुढं आमची गाडी चलत असते.
बरं बरं यावेळेस निश्चित अ, अडचणी सोडल्या जाईल, पण बदल हवा गरज आहे. आज काळाची गरज आहे. आपल्या समाजाचं आपल्या समाजात तुम्हाला वाटतं का आपण फक्त मतदानापुरता वापर चालू आहे?
हा, आम्हाला असंच वाटतं, कारण आम्हाला मतदान नसतो का आमच्याकडून असं घेतात, पण आमची विकास काही करीत नाही.
आश्वासन दि दिलं गेलं जातं फक्त आणि विकास होत नाही.
हा, लाईट नसती, उजेड, आम्हाला अभ्यास करायला लाईट पण नसती. असं टॉर्च लावून अभ्यास करावा लागतं. बल्ब म्हणजे लाईट नसते ना, दिवा लावून अभ्यास करतो आम्ही.
घरकुलेर सोयी लाया करण के मेलो छो. ये भाजप काय आबे तक लान दिनो कोणती. ये असे कुड्यार घरेर में हमार जीवन संपत चारोच वरची वर हमार हमारे चले गो, हमार बेट बेटार भी चले गो आणि ये रंग हमारा आए वाली पीढ़ी सुद्धा ये असे कुडेर में जाए. ये मतदान हम कर रे जा वर हमने काही फायदो मोर कोणी. ये सारू हमने ना एकच निर्णय लेनो आहे की ये जो सरकार ये बदल करताना हमने ना आंगेरो काहीतरी मार्ग सुचवणच आहे. हमने पाणी सोय छेनी, आता वीज लाईटेर सोय छेनी. हमार बाल बच्चानं ये अभ्यास करे सारू सिंगल फ्युजर सुद्धा हमने सोय छेचा आणि गाय गुर हमारे ये पटांगणेर माई रेरेच इलेन सुद्धा काही सोयी छेचा गाय.
समजा आम्हाला वार वावदन आले की आम्हाला ते कुडाच्या घरात पण असं.
हमेन घर रियन छेनी, हमने वाट छेनी चालेन. हम चार चार महिना हानु किचडेर माय दुखणे ती पड जाता तो जार मुश्किल छ हमार. छेनी हमेन काई छे.
हा.
साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो देवा काळजी रे माझ्या देवा.